साक्री विधानसभा निवडणूक मतदारसंघातील शिवसेना महायुतीच्या उमेदवार मंजुळा गावित यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साक्री दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी मोठ्या मताधिक्यानं मंजुळा गावित यांना विजयी करा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दरम्यान त्यांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना सांगितलं की लोकसभेच्या वेळी विरोधकांनी संविधान बदलणार असं खोटं नॅरेटिव्ह पसरवलं होतं आणि या खोट्या नॅरेटिव्हमुळेच पाच मतदारसंघामध्ये आघाडीवर असलेले माजी केंद्रीय राज्यमंत्री सुभाष भामरे यांचा एका मतदारसंघामुळे पराभव झाला. त्यामुळे याचा बदला आता आपल्याला या विधानसभा निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
पण त्यांचं मन मात्र मात्र आपल्यासोबत बाळासाहेबांच्या शिवसेना सोबत होतं आणि विकासासोबत होतं आणि म्हणूनच साक्रीचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा ध्यास होता. साक्री आदिवासी बहुल एरिया आहे, आदिवासींचं आरक्षण जाणार अशी भीती गेल्या निवडणुकीत खोटं नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार, आदिवासींचं रिझर्वेशन, दलितांचं रिझर्वेशन जाणार अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरवल्या. आणि यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो, यावेळेस मात्र हे खोटं नरेटिव्ह चालणार नाही. सुभाष भामरे साहेब त्यावेळेस पाच मतदारसंघात पुढे होते ना, पाच मतदारसंघात पुढे होते आणि त्या फेक नरेटिव्हमुळे आपले मंत्री खासदार सुभाष भामरे साहेब पाच मतदारसंघात पुढे होते. एक मतदारसंघामध्ये त्या सगळ्या लीड कापून त्यांना चार हजारांनी पराभूत व्हावं लागलं. दोन हजार, फक्त दोन हजार. याचा बदला घ्यायचा आपल्याला, याचा उपट काढायचं आणि त्यासाठी तुम्हाला या महाविकास आघाडीला पराभूत करावं लागेल. आणि म्हणून आदिवासी हा महाराष्ट्राचा अस्सल भूमिपुत्र, त्याचा हक्क पहिला.